Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. सिन्नर माळेगाव MIDC परिसरात हिंद रेक्टीफायर कंपनीतून कॉपर चोरी करणाऱ्या टोळीतील दोन चोरटे पोलिसांच्या जाळ्यात. सिन्नर तालुक्यातील माळेगाव MIDC परिसरातील हिंद रेक्टीफायर लिमिटेड कंपनीतून तब्बल 320 किलो कॉपर चोरी करणाऱ्या टोळीतील दोन आरोपींना नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. या आरोपींकडून जवळपास 197 किलो कॉपर वायर आणि गुन्ह्यात वापरलेली टाटा कंपनीची छोटा हत्ती गाडी असा मिळून 3,78,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही घटना 11 सप्टेंबर रोजी मध्यरात्री घडली होती. अज्ञात चोरट्यांनी कंपनीतील सिक्युरिटी गार्डला चाकूचा धाक दाखवून मारहाण केली. त्याच्या हातपाय बांधून कंपनीच्या गोडाऊनमधून कॉपर वायरचे बॉबिन आणि एसीसाठी लागणारे कॉपरचे पाईप असा एकूण 1,28,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी सिन्नर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या तपासात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे इगतपुरी तालुक्यातील घोटी व नाशिक शहरातून दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यांची नावे सुनील रघुनाथ सोनार, राहणार राणेनगर, नाशिक आणि इस्माईल याकूब खान, राहणार सोहरतगड, उत्तर प्रदेश, सध्या घोटी, तालुका इगतपुरी अशी आहेत. चौकशीत त्यांनी आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने ही चोरी केल्याची कबुली दिली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, विनोद टिळे, संदीप कडाळे, सतीश घुटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली. या आरोपींकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.